नमस्कार, मी Savita's Creative Corner मध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण साखरेचे व तुपाचे अचूक प्रमाण घेऊन अर्धा किलो मैद्याचे खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शंकरपाळी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य. या ठिकाणी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी 400 ग्रॅम साखर घेतलेली आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. 250 ml दूध घेतलेले आहे. हे मीठ घेतलेले आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातले की त्याची चव वाढते. या ठिकाणी मी साजूक तूप 125 ml घेतलेले आहे. बेसन पीठ आपण या मैद्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर रवा, मीठ, हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. बेसन पीठ, रवा, मैदा हे सर्व एक व्यवस्थित एकजीव झाल्यावर त्यामध्ये कडकडीत असे हे तुपाचे मोहन घालूया. सर्व बाजूने हळूहळू मिक्स करत जाणे. दोन्ही हाताने मिक्स करून घेऊ. हे मिक्स करण्यासाठी 3 ते 4 मिनिटे आरामात लागतात. ह्यातील ज्या तुपाच्या गुठळ्या बनलेल्या आहेत त्या आपण व्यवस्थित अशा हातावर चोळून फोडून काढूया. या ठिकाणी आपले तूप सर्व पिठाला मिक्स झालेले आहे. यामध्ये आपण आता ही साखर मिक्स करून घेऊया. एक महत्त्वाची टीप ध्यानात ठेवायची आहे, तुपाचे मोहन टाकताना साखर नंतर टाकायची, अगोदर साखर टाकायची नाही, नाहीतर शंकरपाळी तळल्यावर त्यांचा तुपट असा वास येतो. त्यामुळे तुपाचे मोहन हे साखर टाकण्याच्या अगोदरच टाकायचे. त्याने शंकरपाळी जास्त दिवस टिकतात आणि त्यांचा असा तुपकट तेलकट वासही येत नाही.
आता साखर आपली व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झालेली आहे. यामध्ये आपण आता दूध टाकूया आणि घट्टसर असे पीठ मळून घेऊया. यामध्ये एकदम दूध ओतायचे नाही, एकदम दूध टाकले तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडे थोडे मिक्स करून ते मळत जाणे. शंकरपाळ्याचे पीठ हे जरा घट्टसरच अशा प्रकारे हाताचा दाब देत हे शंकरपाळ्याचं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. शंकरपाळ्याचे पीठ मळून झालेले आहे. या पिठाचे आपण आता 2 चपातीच्या आकाराचा एकच गोळा असे गोळे मळून घेणार आहोत. या ठिकाणी आपले 7 गोळे मळून तयार झालेले आहेत. यांचे आपण आता पोळपाटावर लाटून शंकरपाळी बनवून घेऊया. शंकरपाळी बनवण्यासाठी आपण या उंड्याची एक चपाती लाटून घेऊया. चपाती लाटत असताना दोन्ही अंगावर अशी सारखी अशी चपाती गोल लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ करायची नाही, जाडच ठेवायची आहे. त्यानंतर एक फोल्ड इकडून, एक फोल्ड इकडून, एक फोल्ड असा आणि एक फोल्ड असा करून याची आता पुन्हा एक चपाती लाटून घ्यायची आहे. असे केल्याने शंकरपाळ्याला लेयर खूप छान सुटतात. ही जास्त पातळ लाटायची नाही, तर जाडच ठेवायची आहे. चपाती लाटून झाल्यावर चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही याची शंकरपाळी पाडून घेऊ शकता. त्यासाठी अशा मध्यम आकाराच्या उभ्या व आडव्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. आता आडव्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. हे शंकरपाळी अशी सुट्टी सुट्टी करून काढून घ्यायची आहेत व एका मोठ्या बाउलमध्ये टाकायची आहेत. हे सर्व सुट्टी सुट्टी करून झाल्यावर तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपली सर्व शंकरपाळी ह्या टोपल्यामध्ये काढून झालेली आहेत. आता ही आपण तळून घेऊया.
आपलं तेल गरम झाले की नाही आपण ते चेक करण्यासाठी एक छोटासा तुकडा टाकून पाहूया. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण आता शंकरपाळी तळण्यासाठी टाकूयात. या ठिकाणी शंकरपाळी तेलामध्ये सोडायचे आहेत. थोडेसे तळल्यानंतर त्यांना थोडंसं हलवायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटलेली सुट्टी होतात. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्याला कलरही किती छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी बनवून तयार आहेत. एक शंकरपाळा मी तुम्हाला मोडून दाखवत आहे. पहा आपली शंकरपाळी पहा खूप छान झालेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.